राष्ट्रवादीच्या विचारधारेवर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला त्यांचा सन्मान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार राष्ट्रवादीच्या विचारधारेवर विश्वास ठेवून ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांना कधीही मनस्तापचा पश्चाताप होणार नसल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चौहानवाडी येथे आयोजित केलेल्या पक्षप्रवेश मेळाव्यात बोलताना केलं मुखेड तालुक्यातील बाराहाडी नजीक असलेल्या चौहानवाडी येथे वार रविवार दिनांक अकरा मे जाहीर पक्ष प्रवेश या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर अण्णाभाऊ साठे राजेश्री शाहू महाराज या महामानवांच्या प्रतिमेला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पुष्पहार अर्पण केले राष्ट्रवादी काँग्रेस जाहीर महोत्सवास आयोजित कार्यक्रम आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले तसेच लाडकी बहीण योजना ही कदापि बदल होणार नसून विरोधकांनी चुकीची माहिती पसरवत आहे त्यामुळे लाडक्या बहिणींनी चुकीची माहिती पसरवणाऱ्यांपासून सावध राहिले पाहिजेत यानंतर जर पाकिस्तानने भारतावर अतिरेकी हल्ला केल्यास आमचे सैन्य जशाच तसे उत्तर देईल व आम्ही कदापि ते सहन करणार नाही व त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही असं वक्तव्य अजितदादा पवार यांनी यावेळी केलं आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर भास्करराव पाटील खगावकर उपमुख्यमंत्री अजित पवार इंद्रदिल नाईक मंत्री संजय बनसोडे माजी मंत्री विक्रम काळे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर सूरज चव्हाण प्रदेशाध्यक्ष अविनाश घाटे माजी आमदार मोहन हंबर्डे माजी आमदार ओमप्रकाश पोखर्णा व्यंकटराव पाटील गोळीगावकर शिक्षण महर्षी सुद्राताई लुंगारे सुराज पाटील घोटाळकर आदी जन मंचा राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट अध्यक्ष अजितदा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शेषराव चव्हाण काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस नितांत शर्मा विश्वन बादसेचे माजी सभापती संतोष राठोड माजी जिल्हा परिषद सदस्य यासह अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात प्रवेश केला यावेळी परिसरातील व तांड्यातील महिला पुरुष वृद्ध व्यक्ती ज्येष्ठ नागरिक सामाजिक कार्यकर्ते या पक्ष प्रवेश मिळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते कर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम कदम कर आभार नितीन चौहान यांनी मानले नवराष्ट्र माझा सतीश वाघमारे नांदेड नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद